बघितलं नेम बघा, खच खचकवून नेम घेतला कसा आहे. यशचा नेम भारी आहे. आता ह्याचा सुद्धा बघूया काय. आईचा यश खतरनाक नेम आहे रे तुझा. आईला युट्यूब पे तू मचा आहे का अभि? आईला कचाकच कचाकच मस्त देतोय. फट्टच हेडशॉट ऐकला होता, हे कचाकच शॉट आहे. आयुषचा नेम आहे की बघूया. आयुषचा राणीच घे तू. ओके, बघितलं तो राणी आहे म्हणजे तो कोणाचा नेम घेऊ शकत नाहीये. जो राजा असतो तोच मारू शकतो कोणालाही. रा नमस्कार मित्रांनो, ही आहेत कोकणातली पोरं आणि कोकणात गोट्याने कसं खेळलं जातं हे तुम्हाला पूर्ण दाखवतो. ए थांबा थांबा, ए मला आधी थोडक्यात सांगा की कसं दहावीस खेळताय की राजा राणी? राजा राणी गोट्याने खेळायचे म्हणजे दोन प्रकार असतात बेसिकली, राजा राणी आणि दहावीस. सो ते सगळ्यात मजा कुठे येते, राजा राणी की दहावीसमध्ये मजा येते रे? राजा राणीत मजा येते. आमच्यामध्ये दहावीसमध्ये मजा येते कारण राजा येतो ना त्याच्यामध्ये मजा येते. चल तुम्ही राजा राणी खेळताय, चला टाका टाका, करा करा सुरुवात करा तुम्ही, बाकीचं मी हँडल करतो बरोबर. याचं लांबून गोटा फेकला लागलो, एक खड्डा काढला जातो इथे मध्ये सेंटरला, त्याचं नाव असतं, त्याला गळी असं बोलतो. आणि त्याच्यावर डिपेंड असतं पहिला किंवा लांबचा कोण खेळतो. ए पहिला का जाऊ, ए पहिला, ए लांबचा पहिला की जवळचा पहिला? जवळचा पहिला. ओके, सो जवळ कोण आहे आता मोजून बघतायत. जवळ कोणचा आहे? सो भावे नाही गेला म्हणजे तो अजून राणी आहे.
कोण आहे दुसरा कोण आहे?
ह्याचा जेव्हा तो गोटा ह्याच्यात जाणार, ए अग कौस्तुभ ठीक आहे थोडासा, जेव्हा तो गोटा गळीत जाणार तेव्हा तो राजा होणार. अच्छा, अशा प्रकारे आयुष आता राजा झालेला आहे. आता तो ह्या सगळ्या गोट्यांना आहे ना पिटलून लावणार लांब. हे बा, हा इकडे गोटा आला, आता त्याला पण पिटलणार, तो गेला तिकडे लांब. आता या सगळ्यांमध्ये सर्व राणी आहेत, फक्त एकटाच राजा आहे, तो म्हणजे आयुष राजा. ओके, then जोपर्यंत तुम्ही राणी असता, जोपर्यंत राजा होत नाही तोपर्यंत तुम्ही ईद घेऊ शकत नाही. ईद म्हणजे काय तुम्हाला दाखवतोच पुढे, ईद म्हणजे काय असतं. एक अंतर आपण जास्त आहे. संचित सुद्धा आता बघूया राजा होतो की नाही. अशा प्रकारे संचित सुद्धा गलीत गेलाय म्हणजे राणीवरून तो राजा झालाय. आता हे सर्व राण्या राणी त्यांना पिटलणार. ही त्याने शीट घेतली, शीट म्हणजे जागा चेंज करू शकतो. हा शीट बीट काय बोलला नाही तो आता रे, टिकलवून शीट काय आणि काय नो बोलला असता तो मग. आम्ही ना झुजायचो आमच्या वेळी की काय नो काय नो बोलला की शीट घेऊ शकत नाही. शीट म्हणजे काय, एका जागेवरून दुसऱ्या जागी थोडंसं एक्सचेंज करू शकत नाही जागा. हे जागा साफ करतो म्हणजे गोटा लांब गेला पाहिजे असा. आयुषचा नियम चुकलेला आहे. सो हा याचा एक गोटा इकडे आला. याचा राजा किती जण आहेत ह्याच्यामध्ये? आयुष एकटा आहे, संचित अजून कोण आहे? राणी झाला तो यशने नेम घेणार. बघा दोघांना नेम घेतला म्हणजे आता संचित आहे ना राजा होता, म्हणजे आता संचितच्या गोट्याचा नेम घेतला यशने, सो मग राणी झाला तो. आता यशने त्या वीरचा पण गोट्याचा नेम घेतला, मग तोही राणी झाला. असा असतो. अशा प्रकारे एक गेम आहे, तरी सुद्धा कंटिन्यू वॉच करत राहा म्हणजे तुम्हाला अजून डीपली कळेल. सो आता आहे ना मला गडबडीत कळत नाही, हे पटापट पटापट खेळतात ना, सो कॅमेरा हँडल करायला मला जमत नाही.
हा बघा, आता तो आयुष झा- आयुष आयुष झाला, आयुष नाही सॉरी भाव्या झाला राजा, आणि त्याचा नेम हुकलेला आहे. मजा आली, मजा आ गया. आता आयुष आहे, आयुष राणीच आहे अजून, जोपर्यंत गलीत जात नाही तोपर्यंत राजा नाही होणार तो. सो तोपर्यंत तो कोणाला मारू शकत नाही. हा ना रे, राणी कोणाला मारू शकत नाही ना? ओके, मला माहिती आहे, बट मी मुद्दाम बोलतोय, कारण का त्यांच्या आपण जरा इंटरॅक्शन घेतलं पाहिजे ना. एकमेक एकमेकाला मारण्याचा प्रयत्न करतायत. बघितला नेम बघा, खच खचकवून नेम घेतला कसा आहे. यशचा नेम भारी आहे. आता ह्याचा सुद्धा बघूया काय. आईचा यश खतरनाक नेम आहे रे तुझा. आईला युट्यूब पे तू मचा आहे का अभि? आईला कचाकच कचाकच मस्त येतोय. फट्टच हेडशॉट ऐकला होता, हे कचाकच शॉट आहेत. हा बघ किती नेम घेतला, पाच सहा सात आठ घेतला नेम त्याने कचाकच. हा बघ कसला फटकन येतो. ए अं, शिशाचा gotta नाही ना कोणाचा? शिशाचा gotta, शिशा नाही माहित तुम्हाला? हा माहिती आहे, सर्व सिमेंटचे आहेत ना? अ, आमच्या वेळेत ना लय क्रेज होता ग- लोखंडाचा gotta. मी तर पप्पांना, कारण काय ना आम्ही सिमेंटच्या गोट्याने खेळायचो ना, ते गोटे फुटायचे खूप. त्याच्यानंतर मग आम्ही पप्पांना मुंबईवरून सांगायचो, पप्पा मला लोखंडाचा gotta पाहिजे, असं तसं शिशाचा gotta पाहिजे. मग पप्पा वगैरे द्यायचे आणून, मग ते मजा यायची. मग ज्याच्याकडे सिमेंटचा gotta असतो ना त्याचा फोडायचा gotta. आणि अशा प्रकारे चालू आहे गेम यांचा. यांच्याकडे आता कोणाकडेच शिशाचा gotta नाही आहे आणि नाही अ, लोखंडाचा gotta आहे. सर्वांकडे सिमेंटचे गोटे आहेत ना? मग फोडता बिडता की नाही? हा फोडल्या विडलात की नाही कोणाचा gotta इथे आता? फुटलंय ना? काय संचित शे? आयुषचा नेम आहे की बघूया. हा आयुषचा राणीच की तू? ओके, बघितलं तो राणी आहे, म्हणजे तो कोणाचा नेम घेऊ शकत नाहीये. जो राजा असतो तोच अ, मारू शकतो कोणालाही. रा जर त्यानं राणीला मारलं तर अ, राणीच काय प्रॉब्लेम नाही, आणि जर राजाला मारलं तर तो राजा आहे तो राणी होणार. अशा प्रकारे गेम चालतो हा. पण याच्यात काय जास्त मजा येत नाही. ह्याच्यानंतर सेकंड जो गेम असतो तो जसं की तुम्हाला बोललो अ, दहा वीस. तर दहा वीसमध्ये काय असतं माहिती का, अ, आपल्या इथं गलीत टाकलंय की दहा पॉईंट भेटतात. गलीत टाकल्यावर दहा पॉईंट आणि दुसऱ्या गोट्याचा नेम घेतला की दहा पॉईंट, अशा प्रकारे. पण सुरुवातीला आहे ना, जसं की सापशिडीमध्ये पहिले सहा पडल्याच्या नंतर आपण बाहेर पडू शकतो घराच्या, त्याच प्रकारे आपण जे काउंटिंग असतं ना तर ते गलीत गेल्याच्या नंतरच काउंटिंग चालू होतो. म्हणजे पहिले तुम्हाला दहा आहेत ना गलीत, अ, गलीतच अ, टाकल्याच्या नंतर दहा होता, त्याच्यानंतर मग वीस तीस चाळीस पन्नास साठ ते कसंही करा तुम्ही, गलीत टाकून करा किंवा कुठल्या दुसऱ्या गोट्याचा नेम घेऊन करा. मग असे अशा प्रकारे तुम्हाला ऐंशी, ऐंशी नंतर नव्वदला नब्बे बोलतात आणि शंभरला सौब्बे. अशा प्रकारे सौब्बे झाला म्हणजे तो सुटला. आता फॉर एक्झाम्पल हे एवढे सात जण खेळत आहेत, सो सात जणांमध्ये ज्याचे ज्याचे शंभर होणार तो सुटणार आणि जो शेवटपर्यंत राहणार फॉर एक्झाम्पल आता आता एवढे खेळत आहेत, त्यांच्यामध्ये एकाचे सर्वांचे झाले, सर्व सुटले, सर्वांचे सौभ्य झाले, म्हणजे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शं सॉरी नब्बे सौभ्य झाले. सो जो शेवटपर्यंत राहील त्याच्यावर राज्य येणार. मग राज्य आल्यावर त्याला काय करायचं असतं माहिती आहे का? <clears throat> For example तो इथे येणार, इकडून जेव्हा गेम स्टार्ट झाला, जेव्हा गोटे टाकले ना तसं तो गलीत टाकण्याचा प्रयत्न करणार. जर त्याला डायरेक्ट गळीत गेला तर तो सुटला राज्य, बट तो गळीत जात नाही, ते इम्पॉसिबल आहे. इम्पॉसिबल नाही आहे, मुश्किल आहे, इम्पॉसिबल असं काहीच नाही आहे आणि काहीच इम्पॉसिबल असं काहीच नसतं. अ, सर्व मेहनत का ये है सब, वो सब छोडो, अ, आपण अपनी बात पे आते. सो गलीत टाकायचे असतात. फॉर एक्झाम्पल आता इथे राजाने दहावीस खेळत नाहीत, नाही तर तेही तुम्हाला दाखवलं असतं आणि त्यांना मी सांगितलं असतं सुद्धा, बट आता तेवढा वेळ नाही because I am going to jungle for kaju and all this. So मग तो आता आता इथपर्यंत गेला त्याचा gotta राज्याला, इकडे उडवला इथपर्यंत गेला. मग जेवढे ते सुटलेत ना तेवढे त्याचा नेम घेणार आणि त्याला परत लांब पाट पिटलणार, मग परत तो पुन्हा एकदा येणार, मग पुढे इथपर्यंत आला, मग परत पिटलणार. अशा प्रकारे अशा प्रकारे त्याला गळीत टाकायचे असतात. जर गळीत गेले जे की तो सुटला राज्य. अशा प्रकारे दहावीसमध्ये जाम मजा येते. ह्याच्यात काय मजा येत नाही, ह्याच्यामध्ये जस्ट असंच ह्याला राजा कर त्याला राणी, सॉरी राजा तर करू शकत नाही आपण, जस्ट राणी करू शकतो, राजा तो स्वतःहूनच व्हावा लागतो त्याला. सो अशा प्रकारे इथे गेम चालू आहे याचा. तर अशाच प्रकारच्या कोकणातल्या रिअल व्हिडिओ बघण्यासाठी कोकणी_म्हारक्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत नाही आवडत आहेत. सो हे बघा, कोकणात आता सध्या काय चालू आहे माहिती आहे का, शेती चालू आहे. सो मागे दाड वगैरे उगवले, त्याच्या बाजूला जिकडे ग-, हिरवं दिसत नाही ते फोडबेर चालू आहे. आणि इकडे बघा, इकडे छकुलीचा काहीतरी वेगळाच प्रकार चालू आहे. आणि इथे श्रवण आहे. श्रवण, ती चप्पल सापडली की नाही? आईच्या गावात ह्याच्यामध्ये काय झालं माहिती का, छकुली आहे ना, छकुलीने त्या चिखलात ढकलला इथे शेतात. सो ही चप्पल गेली चिखलात. सो सापड छकुले, तू श्रवणची चप्पल हरवलीस आणि तो तिकडे काय करतेस? आणि निवा हा श्रवण जातो याच्यात कसं मिळेल आता? सो आहे ना, ह्याच्या अगोदर अपलोड व्हिडिओ अपलोड केले की विहिरीबद्दल इन्फॉर्मेशन सांगितले आणि त्याच्यामध्ये तो हादसा झाला की छकुलीने श्रवणला ढकललं आणि त्याची चप्पल या चिखलात गेली कुठे, सापडल्या सापडत नाही. एक सापडली आहे बट एक सापडत नाही. सो आम्ही खूप प्रयत्न करतोय. तर ती व्हिडिओसुद्धा बघितली असेल तर चॅनल व्हिजिट करा आणि ती व्हिडिओसुद्धा बघा. हॅशटॅग कोकणी_म्हारक्या. कौस्तुभ, काय आलं? काय गंडवली तुला?
अरे नाही तुझ्यावर
ए काय लहान दिसला म्हणून त्याला गंडवता काय रे?
अरे नाही त्याच्यावर राज्य.
मग कोणावर राज्य आहे?
अरे राजाराणी खेळत होता.
ए दहावीस खेळा नाही, मला राज्याचा तो गेम दाखवायचा. दहावीस खेळा ना पटकन.